फुगडी पायाची पायाची माती जळून गेली, जळता जळता काटा लागला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेले अंगणात, आमची फुगडी रिंगणात.
गजानना गणराया आधी वंदु तुझ मोरया. गजानना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं मुंबईचा आशू या चॅनलवर. आज आहे वौसा सोमवार आणि आता आम्ही चाललो आहे राठिवड्यामध्ये. तर आमचा बहुतेक तिथेच जाईल दिवस आजचा. सोमवार असल्या कारणाने गांगेश्वर आणि लिंगेश्वराच्या पण मंदिरात जाणारच आहे, जे की मी दर सोमवारी जातो शंकराच्या मंदिरामध्ये. आजचा मौसम खूप चांगला आहे, सूर्य आला आहे, पाऊस पण नाही आहे, जास्त ऊन पण नाही आहे. इकडे आम्ही आता गाड्या रेडी करतो आणि लगेच पळतो पाऊस यायच्या आधी. पाऊस नाही आणि मस्त इथे वातावरण मस्त आहे. तर आम्ही आता डायरेक्ट राठिवड्यात जातो. तर आता तुम्हाला मी आउटफिट, थांब ना बाबा करतोय, घेणार एकेकाला सगळ्यांना नुसती माझा आउटफिट दाखव, आउटफिट दाखव. एक इंट्रो तो देऊ पहिले, यांचे एकतर फोटो संपत नाही. ओके, तर थोडी इथे गजबज आहे, आता तिकडे बघूया कसं काय आहे. आता आम्ही तिकडे जातो, माझा आउटफिट तुम्हाला दाखवतो पहिला. त्याआधी ह्या लोकांचे आउटफिट बघा. हा बघा हिचा आउटफिट,
आमचा काढ.
त्यांच्या गाडीत नाही, आपल्या गाडीत.
हा ह्यांचा आउटफिट, हा ह्यांचा आउटफिट. माझा आउटफिट दाखव, दिसतोय काय?
दिसतोय.
तर मी असा घातलाय.
आमचा काढतोय तो त्याचा माझा दाखव.
अरे फोटो थोडी काढतोय, हा कॅमेऱ्यामध्ये नाही, फोटो बाहेर, इकडे थोडी येणार.
आमचा काढ काढ काढ, हे तर काढ. आउटफिट दाखवलास पूर्ण.
हा मग फोटोचं ते आहे, इकडे थोडी येणार फोटो, इथे बरोबर नाही ना.
मी बघू नये.
तर मित्रांनो आम्ही राठिवड्यात आलेलो आहे. आता इथला फेस्टिवल बघूया. वौसा, वौसा,
ओवसा.
ओवसा, त्याला तर बघूया. इकडे रान बघा कसला वाढलेला आहे.
हो, पावसाने पावसाने थांबत थांबत होतो पाऊस ना. गाडी आहे, पण ती गाडी पण पावसात चालवणार कशी?
ह्या काय, या काय
वंशाचं.
दीदी, तू पण व्हिडिओ बनवते ना?
हा, मी पण बनवते. हे दादाच्या अब्सेन्स मध्ये मी बनवते.
चॅनलवर व्हिडिओ बनवले म्हणून तुला विचारतात आता लोक.
हा हा, बरोबर.
तर
बट मी व्लॉगर नाही आहे तुझ्यासारखी, तेवढी युट्यूबर नाही आहे मी. बट मी एक छोटा मोठा ट्राय करते.
तू रील वील पण बनवतेस आउटफिट,
हा, रील्स बनवते मी.
मग काय
मी या आउटफिटवरती पण बनवणार आहे.
तुझं प्रमोट करू इंस्टाग्राम?
हा, कर.
मी प्रायव्हेट अकाउंट प्रमोट नाही करत गाईज, पण काम चांगलं आहे म्हणून मी प्रमोट करतो. आशुतोष धुरीला फॉलो करा.
येस, करा please follow and subscribe to Ashutosh मुंबईचा आशू.
हा, हिला नका करू.
काय करतो?
गणपती.
तुझं नाव काय पोरा?
संचित रामचंद्र तुरी.
गणपती पाया पडलास काय? आरती केली?
हा. रोज मी तयार.
यूट्यूब बघतो तू?
नाही.
बघत जा. ही बघते, ही माझी मेन फॅन आहे, प्रत्येक व्हिडिओ बघणारी. प्रत्येक व्हिडिओ बघणार आहे ना?
फॅन हा एकदम. आशू दादा कुठे, आशू दादा कुठे
करतेस ग व्हिडिओ? करते तू?
नाही.
एक एक कर. हे पकड.
रे पकड.
मी इन्स्टावर करते.
एक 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 पकड.
फुगड्यो झाल्यो, फुगड्यो झाल्यो.
फुगड्या घातल्या तुम्ही? नाही, कोणीच नाही घातल्या फुगड्या. बघा ना, मला आज ना, आज घालणार.
आज
हा.
तू दाखव रे फुगडी घालून.
नाही.
ही फुगडी नाही, तू स्वतःची घडी घातली. किती वर्षांनी मी येतो ह्या पाटल्या दाराला. तर हे आमची बेळफळणी आहे, ह्याला आम्हाला हळदी कुंकू हे द्यावं घालावंच लागतं. तर हे दाखवते.
ह्याच्या पाया पडावंच लागतं गावी आलं की.
काय बोलते?
ह्याच्या पाया पडावंच लागतं गावी आलं की. त्यामुळे तू लक्षात ठेव, हे तुला पुढे चालवायचं हा वारसा.
चालवणारच आहे.
लक्षात ठेव सगळं, बघ कसं करतायत ते.
शेवटी कितवी पिढी आहे मी? पाचवी.
पाचवी.
पाचवी पिढी आहे मी गाईज.
ही काहीतरी 5 प्रकारची पानं एकत्र झाड आहे ना ते, असं आहे ना काहीतरी. 5 प्रकारची वेगळी वेगळी झाडं एकाच ह्याच्यामध्ये उगवली आहेत.
इकडे
5 जातींची 5 झाडं आहेत.
म्हणजे एकाच झाडाला 5 प्रकारची पानं येतात. मॅजिक.
ओम नमो जी गजवदना. भावे नमितो तुझ्या चरणा.
नारळ त्याच्यात नारळ आणि पाणी कोरडं ठेवायचो.
ठेवलं.
पाणी कोरडं नारळ ठेवलं, पाच पाणी घातलं.
हा घातलं.
तुमच्याकडे म्हणू शकतच ना, कसो भरण्याचा फरक नको. तू काय माका बोललो? आता आमच्याकडे करतात का बाहेर करतात तर माका माहित नाही.
हो, ह्यो माझा धीर, ह्यो आमचो म्हातारो.
हा
हे आपा वसाने आहेत ना, त्यांचा मुलगा.
हा अच्छा.
आमचे पहिल्यापासून आम्ही लहानपणापासून एकत्र.
ह्या लागता ना माका विचार. तुझा चेडू या घरी ते ह्यांचा चेडू दोघा जण आमच्याकडे यायचे.
होय होय.
काढा चला. ओ ही फुलपाखरू ना? हा मस्त, व्हेरी गुड. <laughs> आणि ती वाली हा हळूहळू हळूहळू. हो तुलाच पाडायला पाहिजे ना. बस फुगडी येते का?
हा.
हा कर.
गाणं बी नाही.
हा
बस फुगडी पायाली, पायाची माती जळून गेली, जळता जळता काटा लागला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेले अंगणात, आमची फुगडी रिंगणात.
गजानना गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना गणराया आधी वंदू तुझ मोरया.
उचल पैसे.
आता बरोबर ठेवतो, आता बरोबर.
एकमेकाचे पैसे उचला, स्वतः सुपलीत टाका.
आता 2 दिवस झाले. तुका फोन करीन ना मी.
हा.
मग त्याच्यापेक्षा ना दत्तजयंती घ्या बिरवडच्या.
तेव्हा येणार आहे, इथे इथे असणार ना ते.
दत्तजयंतीची मग तुका 5 दिवस येऊ, मग पूजा असते आपल्याला लगातार तुका सगळे कार्यक्रम.
ना आम्ही गेलेलो ना नारिंग्रे.
दत्ताचं मंदिर आहे.
देवीचं मंदिर, देवीचा दत्त मंदिरचा दुसऱ्या वाडीला.
हा, ते भूतवाडी जातात, भूतवाडी जातात.
भूतवाडीला. आणि त्याच्या अलीकडे तो देवगडला रोड गेलाय बघ.
हा.
आणि ब्रिज आहे.
हा.
ब्रिजच्या बरोबरचा मंदिर आहे.
तिकडे आपलं नाटक असतं.
हा.
अच्छा.
हा, एकादशी, द्वादशी, त्रिवादशी.
अच्छा.
एकादशी या तिसऱ्या दिवशी त्रिवादशी, एकादशी हुडी, द्वादशी दहीभाव, त्रिवादशी नारिंग्रा.
अच्छा.
आणि एक दिवस मध्ये गॅप असलो तर मग ह्याच्यात आमच्या किंवा आत्रा किंवा आणि त्या चौथ्या दिवशी दत्त जयंती.
थांब. तर आजकाल आम्ही इथे नारिंग्रेत जाऊन आलेलो, ह्या घराचं तिकडे नाटक पण असतं.
एका काहीतरी बघितलंय रे.
यांनी उपवास केलेले आहेत.
इंस्टाग्रामवर?
नाही.
नाही, युट्यूबवर.
युट्यूबवर.
mumbaicha Ashu.
मुंबईचा
आशू.
बघतोय.
ह्याचा चॅनल आहे.
त्याचा चॅनल आहे.
मग मी तुका
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा.
पण मालवणी माणसा लाईक कमेंट रिप्लाय देत नाही यात लपडा.
देणार ना, हा देणार, हा मालवणीमध्ये देणार बरोबर.
झालं का?
लहान पोरं जेवण बनवलं. हा, ही तर मोठी फॅन.
बनवा बनवा. ऑन नाही आहे.
ऑन आहे, ऑन आहे.
माझी लाटावर कोण बसला?
तू जडे जा, गावकारती आहेस, जडे जा. होय नाही गावकारती.
भारी बनवतो तुझा. दोघे दोघे मिळून बनवतो.
त्यांका बहिणींबरोबर आपण रवायचं नाही.
अच्छा, तुम्ही गोळे करता आणि ती थापता. साच्यावर करता, माका वाटलं हातात करता.
अरे वा, हुशार आहेत पोरी आमच्या.
आणि कोण बसता?
सायली घे.
सायली.
हे तू बस जा.
मी तिथे बसतो, मी तिथे बसतो.
सायली.
संगीत नाही बसत तर नको बसायला.
इकडे सारखं. आता हे मेनू आहे, छोले, गुलाबजाम, वडे, भात आणि डाळ आणि सांबार. तर येवाचे उक चार्जिंग पण आता कमी आहे, तर माका माहीत नाही किती रेकॉर्ड होताला, पण आता आम्ही जेवक बसलो. ह्याच्यानंतर आता आम्ही घरी जाणार आणि परत संध्याकाळी हय येणार. हे भजन आणि आरती असा, तर आम्ही ते तुमका डायरेक्ट दाखवतले पुढच्या भागात.
थंय जा ना फोटो. ते बघ सात्विक बाबू झोपला थंय जा, ते बघ
हा केवढा रेकॉर्ड होताला माहिती नाही, पण जेवून आम्ही आता डायरेक्ट घरी जाऊ.
ती खोलीतच जा.
झालं, आलो, संपली. थांबा. चला.
आता व्हिडिओ घे. अरे मोबाईल मध्ये रील रील रील. ओ तो कॅमेरा पकडा आणि आम्हा दोघांना शूट करा की आम्ही दोघे कसे रील बनवतो हे दाखवण्यासाठी.
कोणाकडे पकडू? तुझ्याकडे?
आमच्याच कडे.
चालू आहे हो.
<laughs> इकडे या, मागे
हा.
बाहेर या, ती फ्रेम आहे ती.
या, मागे.
चल येतोय मी व्हिडिओ.
हा,
हा येत.
आता ये तू पण थोडं.
त्याचाच घ्यायचा आहे फक्त.
हे बघ, एवढा डिस्टन्स मेंटेन ठेव. हा ते तर असतात
काढ ना अशी.
तुझ्या मोबाईलमध्ये.
अशी पण काढ ना थोडं रील अशी.
हा, रील काढतो तिची.
नाही अशी काढेल तुम्ही काय काढणार.
आम्ही ह्या प्रकारे रील शूट करतो, तुम्ही जे इंस्टाग्रामवर बघता.
बघ, शेवाळ असेल तर बघ.
एवढा पाय स्लिप होणार आहे.
तुम्ही नाही येत.
मी नाही, बघ काढायला जमेल का?
तर मित्रांनो, हा भाग मी इथेच संपवतो. सगळं झालं त्यांचं, वौसा विवसा सगळं झालं, जेवलो, मीच चाललो घरी. पण आता हे लोक फिरणार आहेत प्रत्येक 5 गणपतीकडे, तर त्याचा पण व्हिडिओ तुम्ही बघा, माझी बहीण रेकॉर्ड करेल. तर मी चाललो घरी, हा भाग मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या भागात.